तर मित्रांनो आता आपण इलो सड्यावर आणि पहिल्यांदा डबो देऊचा. ती आजी राहता एकटी जंगलात राहता म्हणजे कमाला. तर आता मी आणि आई जातो, आई पण येता आणि आता आपण जातो डबो देऊन मग गुरांका आणणार आहो. तर आता आपण जातो ती वाळी आहे बघा, पावसात पाणी असता, आता जरा जरा पाणी आहे काहीतरी. तर बघा घर बघा तिचं एकदम रानात आहे, त्यामुळे
आणि एकटीच असतो.
हां एकटीच असता. आणि अजून काटक आहे, त्यामुळे आपल्या घरापर्यंत ती चलत येता, म्हणजे कमाल आहे तिची. चला बघूया, हाक मार
लालच मोठा बरा आमका म्हणतोय माझं लाल बरा पडता.
नाही पण ह्याचा बियाणा ठेवा, एक तरी गोंडो मोठं झाल्यावर.
मग तो बियाणा काय काय बाबा?
थांब डबू, तुका उघडून देते ती. तू बोल, तू तर तुका शूटिंग करता, तुझा शूटिंग करता, तू बोल तू.
हा. नको माका नको नको.
बोला. <laughs>
त्या मांजरा बिंजरांच्या सगळ्यांच्या फोटो काढून नेतस ना, कधी नवत्यावर इलस खाली नाही होत.
<laughs>
आणि माका कोण या करता गावता तो पत्रे मग फोडून टाकले सर. आधी 2-3 दिवस पुढे होत ते गावले म्हणजे कसे ह्या नाही तुमका भेले गावले तेव्हा पिढ्या तेवढी नाही होती वांजरांची, यंदा एकदाच खाल्या नसाल नाहीतर काय करतात ते कल पासून आज 2-3 दिवस तुमचाच आता.
गो पण त्या कापीपर्यंत होता ना, झाले ते कापू काय.
हा तुमचा भात पाहता पडल्या सारख्या दिसतात, तांबडा झालेला आता तुमचा भात.
आता खंय तुका दिसला काय माहिती,
हे ह्या माळ्यात हे बाजूचे ह्या तकडेचे नाही.
मधीच खोपीच्या थंय झाले.
होय होय झाला ना मग बरोबर. आधी माका दिसत नाही पण कल मी उभ्या राहून बघतो रोज.
तर नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre YouTube चॅनलच्या नवकरा भागामध्ये मी वरुण राणे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो आता आम्ही जातो सड्यावर, सड लावून येतो सड्यावर आणि मग संध्याकाळी त्यांना आणूचं असता. त्यामुळे आता मी आणि माझी आई दोघंजण चाललो सड्यावर. बघ गाठी बिटी घेतलं आणि जातो आता, त्यांना आणूचं असता. ह्या रोजचं रुटीन असतं, त्यामुळे बाबा तर परत सकाळी उद्या लावतले. चला जाऊया लवकर सड्यावर.
बरं मी कोलंबी आणली म्हणून. रात्री जरा भात करू गो, पण तांदूळ खरे.
तर मित्रांनो आता आपण इलो सड्यावर आणि पहिल्यांदा डबो देऊचा. ती आजी राहता एकटी जंगलात राहता म्हणजे कमाला. तर आता मी आणि आई जातो, आई पण येता आणि आता आपण जातो डबो देऊन मग गुरांका आणणार आहो. तर आता आपण जातो ती वाळी आहे बघा, पावसात पाणी असता, आता जरा जरा पाणी आहे काहीतरी. आणि ती आजी आमका कधीतरी काकडी पण देता, काकडी बिकडी भाजी बिजी देता, त्यामुळे आम्ही पण तिका डबो देतो. तर चला बघूया. तर चला तर आता जाऊया. दुपारीच निघालो त्यामुळे ऊन पण हा.
दुपारी नाही, 4 वाजले.
काय तरी पण ऊन बघ, संध्याकाळ झाली नाही ना, 6 वाजले तर संध्याकाळ
7 वाजले तरी
नाही नाही.
पाय
हा बघा होय पाणी आता. रविराज पण इलो वर औषध मारूक, त्यामुळे तिकडे जाऊ खवा तर पण गुरांका आणूचा होता ना, वेळ नाही.
वेळ बिजी माणूस.
फोन केलं पण तो काय बिझी या.
तो बिजी काय तू बिजी, तो बिजी काय तू बिजी.
हा तो बिझी, तो बिझी. त्याला आता पोचलो आजीकडे,
हा अजून 5 मिनिटं.
काय जवळ तर.
आजीचा आवाज ऐका म्हणायचं घाबरा ना.
हा
आजी मोठ्यान बोलायची सवय आहे
<laughs> बघूया किती मोठ्यानं बोलते ना. तर बघा घर बघा तिचं, एकदम रानात आहे त्यामुळे
आणि एकटीच असतो.
हा एकटीच असते. आणि अजून काटक आहे त्यामुळे आपल्या घरापर्यंत ती चलत येता, म्हणजे कमाल आहे तिची.
डेअरिंग.
हाक मार.
थांब ऐकायला
चला बघूया.
हाक मार.
थांब, तू बघितल्यावर येणार.
काय काय बाबा?
थांब, डबू तुका उघडून देते ती. तू बोल, तू तो तुका शूटिंग करता तुझा.
हा.
शूटिंग करता, तू बोल तू.
नको माका नको नको बोलायचं काय?
बोला. <laughs>
पान टाक, पान टाक.
तर आपण घर बघूया तोपर्यंत.
पान टाक, बघू घेतलं तुका उद्या दाखवतो. पान तू ह्या करून किती टाकल्या.
सुंदर असं कोकणी पद्धतीचं घर आहे. म्हणजे बघा चूल बिल आहे बघा.
तो व्हिडिओ करता तो. तू बोल ना, मी एकटाच असतो.
एकटा असतंय म्हणजे ह्याका सांगा आम्ही किती करूया?
मांजर भलकेच गेली. काकडीची वेल नाही, काकडीची वेल हो कुसरुंड.
हे काय आता?
हा
आता काकडी नाही.
हो, गोंड्याची फुलं जास्त आहेत.
गोंड्यात काढलेला.
गोंड्याची फुलं बघ.
एकटी असान पण बघ म्हणायचा किती हे केलं ना.
नवीन बियाणं केलेलं.
आमच्याकडे आणलं होतं, लालच झाला सगळा.
लालच मोठा बरा आमका म्हणतोय माझं लाल बरा पडता.
त्या पण ह्याचा बियाणा ठेवा, एक तरी गोंडो मोठं झाल्यावर.
तो बियाणा रवा तो सांगत नाही. तो तुमका मी सांगते ते बघ खाली पडतं मोडतं आणि होय तो मोडात पडले खाली.
मांजरा बघा, बारकी बारकी मांजरा बघा. 1 2 3.
ते ढाक्यान कधी आणल्यान गोंडे ढाक्याच्या भावांना माळ घातल्यान तेव्हा, नाही तर हयचे गोंडे ढाक्यात माहिती होते ते हयचे न्यायचे की नाही. अगे माणूस हा कसा त्या मांजरा बिंजरांच्या सगळ्यांच्या पोटं करून नेतस ना, कधी नवत्यान वर इलस
<laughs>
<laughs>
खाली नाही होतस. आणि तू खंय वर येतस, तू वर खायचं.
हा नाही.
आणि दादा म्हटलं ते आज लवकर येलास तुम्ही
नाही लवकर, 4:30 झाले.
ना.
नाही नाही लवकर.
हा जरा काढू आहे.
चल जरा 15 मिनिटांनी.
हा मग ते तू सांग लवकर येईल असं माका वाटला नाही तर असू एवढ्यात येत नाही. असं तर काम होता का?
झरीवर मुंबईला येऊचे उद्या.
हा
झरीवर काय सुषम्या गेला काम करू गेली.
हा
उद्या का काऊन येऊचे साफसफाई.
हे बघा गोंडे बिंडे आणि निळ्या आकाशा मस्तपैकी हिरव्यागार झाडी.
हा मग तू तिकडे गेली असू पण तिकडे गेलो ना.
आताच आताच घे, आताच घे.
आणि माका कोण या करता गावचा?
तो पत्रे मग फोडून टाकले सर. आज्या 2-3 दिवस पुढे होतं. ते गावले म्हणजे कसे ह्या नाही तुमका भेंडे गावले तेव्हा पिढ्या तेवढी नाही होती वारसांची यंदा एकदाच खाल्यान वसात. नाहीतर काय करतात ते कल पासून आज 2-3 दिवस माका पिढे होतात. आता सुद्धा काहीतरी इलेले मेल्या ते कंदीत एवढे एवढे मंडळ होते ते लावलेले, त्यांना खत पान घातले म्हणून व्हायचं एवढी तरी होती होती. पाना चावान चावान घेऊन खात.
काय करूया त्यांका?
त्यांना काय केस घालूची असती तर केशीत सुद्धा गेले ते माझे हिरवे काही तुमचाच आता हा तुमचा भात पाहता पडल्या सारख्या दिसणार तांबडा झालेला आता तुमचा भात.
अगो पण त्या कापीपर्यंत होता ना, झाले ते कापू काय. आता खंय तुका दिसला काय माहिती,
हे ह्या माळ्यात हे बाजूचे ह्या तकडेचे नाही.
मधीच खोपीच्या थंय झाले.
होय होय झाला ना मग बरोबर. आधी माका दिसत नाही पण कल मी उभ्या राहून बघ ते रोज भात कापूचा भात कापूचा म्हणतात म्हणून पण तर बघलंय तर भात अर्धा महिना काही आहे तर पसावला लागला.
तर हे बघा ढोरांका काढलं, आता नेतो त्यांका.
चालू की काय
होय होय.
त्याप्रमाणे आपल्याला कात्रीने याला कापून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता मस्त कात्रीने छान कट होत आहे आणि जेवढ्या लांब मला इथे वाटी हव्या आहेत तेवढ्या मी इथे कापून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण हाताने कशी वाट वळायची ते बघूया. हातावर मी कापून घेतलेला आहे.
मित्रांनो आता गुरांका नेवचा आणि चरतात त्यामुळे त्यांका हळू नेवचा आणि ऊन पण भरपूर आहे आणि थोड्या वेळात त्यांका चरवणार आणि मग आम्ही नेणार आहोत. तर मित्रांनो हे व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर त्या आजीचं बोलणं कसा वाटला तर कमेंट करून नक्की कळवा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे कळा कोकणात अजून अशी लोकं आहात जे एकटी राहतात रानात आणि त्यातली आजी आणि ती एकटीच होता. बघ खोटा वाटत असेल पण खरा तर सत्य. तर हे म्हणून हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे कळा खोया त्यांका. तर आता तर ढोरांका नेवचा काम सुरू आहे. आता डबो बी दिलो होतो पण घेतलो डबो आणि आता उद्या परत असा रोजचा असतो आता उद्या बाबा येते तर बघूया. तर चला जाऊया आता ढोरांका घेऊन.
माणसं येऊकच होई भरपूर.
तर आता आपण जातो घराकडे.
बघा काय किती झाडं आहेत ती. येताना दुसऱ्या वाटेने नेलं, आता जाताना दुसऱ्या वाटेने जाऊचा, कारण येताना डबल जाऊचं होतं, त्यामुळे त्या बाजूने इलो.
पुरे आम्ही जेवणच बाहेर.
तर हाय ना जरा पाय वाटत, त्यामुळे हाय ना जाऊचं जरा वेगळा आणि रस्त्यावर गेला मग काय नाही. हाय ना वाटे छोटे छोटे वाटे आहेत. तर ह्यो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
होय होय, आजी येतो करूच
आता पोचलो रस्त्यावर, तर चला आता ना का आता
म्हणून वर येईल.
पाय वाटणार रस्त्यानं जाऊचा. मित्रांनो हे बघा रविराजची गाडी हया आणि हय ना त्याची बागा ते औषध मारूक गेलो. त्याचे आंब्याचे व्हिडिओ मी टाकले, मी बघितलं नसेल तर बघा. आंबा काढणी आणि खूप व्हिडिओ आहेत आंब्याचे, तर नक्की बघा. आणि आता आपण जातो, मगाशी रस्त्याने गेलो, आता रस्त्याने जातो. तर मित्रांनो आता आपण इलो आणि आता गुरांका नेतो खा आमच्या पांदी वनार असतो गोट्यात जाऊ यांना नेतो.
आमचे.
मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.